आवाज आवाज बोलायच्या लायकीचा माणूस बी असला पाहिजे, तसं वागावं लागतं, मग आवाज आवाज बोलावं लागतं. मान सन्मान द्यावा लागतो, तेव्हा घेताही येतो. पुढच्या जन आणि तुला कवर बोलायचं साहेबाला नक्की दोन तीन हजार गाड्या आणावं लागत्या, त्या बी भाड्याने. आणि कागद येणारा जॉब येणारा मेला लिहू लिहू इतक्या जणांचे जॉब तर घ्यावं लागते ना. दीड एक महिना तर ते जॉबच लिहायला झालं. चल का कवर बी लफडे. देवेंद्र फडणवीस म्हणणंच येतं. आणि नाहीच त्याने ऐकलं तर मी आणखीन एक लाख लोक त्याचा सागर बंगल्यावर घेऊन जातो, ते उपोषण सुरू करतो. त्यांना सगळं दम निघत तर काय करावं मग आता? पुन्हा त्याचं कोण कोण आडी तर तेही बघू, पर्यायच नाही. काय तरी खेटायचं म्हणल्यावर आता तसंच खेटावं लागणार आहे. वकिला फुकट आहेत, वकिलाला टेन्शनच घेऊ नका, पळतच येते ते आता. कारण पहिल्यासारखा समाज नाही राहिला, आता लय मदत करायला लागला आपल्या एकामेकाला. पहिल्या जवळून गेला तरी ढकलून द्यायचा. आता पै पै जरी चालला एखादा तरी म्हणतात आपल्या गाडीवर बसतो कधी सोडितो. एवढी जाती एक झाली. बांधा फोडायचे कमी झाले आणि बांधा फोडायचे कमी करा. काय टोकरी जरा बांध पाच पाच वर्ष पाच पाच पिढ्या झाल्या आपण एकमेकाला बोललो. दिवसभर गावात हिंडतो, तिसरा बारा खुरपं घेऊन जातो, बांध टोकरी तू काय टोकरी तू रे. या दोन दोन फूट सोडून का मारायला लागले का तुम्ही? दोन तीन कामं कमी करा. आयुष्याचं आरक्षण लेकराला मिळवून द्या, तुमच्या लेकराचं कल्याण होईल. आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. आपली प्रगती जगात कोणीच रोखू शकणार नाही. मला तर भेवच वाटायला लागले, नऊच्या पुढे मी हातात हातच देत नाही. लय बेकार कार्यक्रम झाला. हातात हात घेतो, सात आठ फोटो काढतो, मलाच घोड्याला येतो. व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाचे भेट नाही तुम्ही, पण आपला संसार सुखी राहत नाही. पाहुणे रावळे सुद्धा लांब चालले आपल्यापासून. आपले लेकरही त्या जरांगे पाटलाचे आम्ही खूप लाड केले. काय लाड केले होता मग? तो चहा पाहिजे मला एखादीशी कॉफी पाहिजे, तो का पळाला मानला, मला झोका दिला. हेंद्र हेंद्र सगळ्या जुन्याचे. मग मला सहन होत, मी हे शेतकऱ्याचं, मला खरं बोलायचं सहन. यांना एकाच पाणी हे कुंकड वर पडते, कोणाचं खाते तर कोणाचे पैसे आणते, बोलते कुंकड बी. मला म्हणतात तो हे लाड केले. गिरीश महाजन साहेब तुम्हीच अंतराळीत आमचा फुकट चहा पिऊन गेला, आमची वीस रुपयाची पाण्याची बाटली पिऊन गेला. आमच्यासाठी वीस रुपये लय महत्वाचे आहेत. घामाचे पैसे तुमच्यासारखे हरामीचे पैसे नाहीत आमचे.
आमच्या ग्रामपंचायत मध्ये तुम्ही पोहे खाल्ले दातातले निघाले का आणखी? माया नादी लागू नका. मी तुम्हाला टेकविल्याशिवाय गप बसत नसतो. तुम्ही गलत माणसाच्या नादी लागलात. तुमचे सगळे ट्रॅप माझ्यावरचे संपलेत करू नका. आता आंबेडकर साहेब म्हणले तोच एक कोणता राहिला त्याचा, आता ते कोणता आहे कोणाला माहित, काय आणतोय का काय करतोय कोणाला माहित. आता त्याचे त्यालाच माहित कोण कोण काय सापडून आणतो. तेवढ्या कामाला माहिती आहे म्हणते. त्यांच्या लोकांना मला रात रातचे फोन येणारच. ते कसं कसं एडिट करतो, काय काय करतो, कोणा कोणाचं काय केलंय, कोणाला कसं बदनाम करून त्यांनी घरी बसलेलं आहे. मला सांगते ना शाळा त्याची कशी असते, ते बी दम खात नाहीत. कारण मी सांगतो मी काय करतो त्याला सगळं माहित होतं देवेंद्र फडणवीसला. याचा अर्थ त्यांनी माहिती सात आठ फॉर्डेल वाटतं. मग मी बोलले त्याला कसं काय माहित होतं? मला माहिती आहे कोण कोण फॉडेल, पण मी आज म्हणत नाही. आज म्हणायला जावं तर ते इकडून फोटो त्यांनी तिकडे पाठीत जातं आणि तिकडे जाऊन प्रेस घेते. इतके स्वार्थी लोक आहेत आजकालच्या दुनियेत. समाजासाठी जीवाला जी बाजी लावणारे लोक नाही राहिले. सरळ सरळ लगेच फुटून बाजूला जाते. दोन चार जण गेले तसे. म्हणलं नको व्हायचं नाव घेत नाही, येऊ दे त्या पार्टीत जाईल. मला माहिती आहे कोण सांगताय. तसा देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही काय करताय ना, तुम्ही आमचे पैशाने किंवा आमिष देऊन फोडले असती, पण तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या जाती धर्माचे मोठमोठे लोक आहेत ना, ते फक्त जिंकले, ते फक्त त्यांच्या मागे उभं राहिले, यांची बोलतीच बंद पडली पुढे आलेलीची.